नमस्कार मंडळी, माहिती हक्काची या आपल्या यूट्यूब चॅनलवरील एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा हप्ता कधी येईल याची लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागून राहिली होती, परंतु त्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या जुलै महिन्याच्या हप्त्याची तारीख ही निश्चित झालेली आहे. तर या जुलै महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार या संबंधित ही महत्त्वाची व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाडक्या बहिणींनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून एक पोस्ट केलेली आहे. त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी म्हणजेच 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजे DBTद्वारे जमा करण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता की रक्षाबंधनाला म्हणजेच 9 तारखेला हा लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे तो वितरित करण्यात येणार आहे. तर महिला भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही होती महत्त्वाची अपडेट. ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका अपडेटसह नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.